नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे संकल्प कोचिंग क्लासेस या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेणार आहे इयत्ता दहावी गणित भाग 1 याच्यामधला पहिला चॅप्टर. तर या ठिकाणी पहिला चॅप्टर सुरू करण्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. तर चला, पहिला चॅप्टर बघू आपण याचा. दहावीमध्ये गणित भाग 1 कोणता चॅप्टर आहे पहिले? तर पहिला चॅप्टर आहे बघा मित्रांनो, दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे. आता दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजेच काय याची डेफिनेशन पण समजून घेऊ, पण त्यापूर्वी चल म्हणजे काय समजून घेणं गरजेचं आहे. चल म्हणजेच काय समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. समजून घेऊ आपण आता चल. चल कशाला म्हणतो आपण या ठिकाणी? समजा आता या ठिकाणी पहा, हे 4x आहे. काय? 4x आहे. आता ह्या ठिकाणी पहा, हे x आहे, याला म्हणायचं चल. काय म्हणायचं? चल. चल चल मेरे साथी, ते वेगळे हा, हे वेगळे. हे काय? चल मित्रांनो, काय? चल. ओके. आणि हे 4 आहे, या 4ला सहगुणक म्हणायचं. काय म्हणायचं? सहगुणक. याला म्हणायचं सहगुणक आणि याला म्हणायचं चल. चल समजलं आता तुम्हाला? आता इथं म्हणलं बा दोन चलातील रेषीय समीकरण काय, तर ते आपण घेऊ. आता या ठिकाणी पहा, 5x, याच्यातलं चल काय? एक्स आहे. आणि 5 काय? सहगुणक आहे. जर मी म्हटलं 7m, 7m मधलं या ठिकाणी यम काय इथं? चल आहे. आणि 7 काय? सहगुणक आहे. तर मित्रांनो, चला ठीक आहे, आता आपण डेफिनेशनकडे वळू. समजा आता या ठिकाणी पहा, जर समजा 7x आहे आणि वजा 1 आहे आणि बरोबर 8 आहे. आता हे बाबा हे समीकरण आहे का? या समीकरण आहे, परंतु कोणतं समीकरण आहे? एकचल समीकरण आहे. काय? एकचल समीकरण. आणि एकचल समीकरण असं कहून की पहा, याच्यामध्ये फक्त एकच चल आहे. काय? एकच चल आहे, म्हणून हे एकचल समीकरण. मग आता आपल्याला दोन चलातील रेषीय समीकरण घेणे ना, मग दोन चलातील रेषीय समीकरण घेणे ना, मग त्याच्यामध्ये पाहायचं दोन चलातील रेषीय समीकरण कशाला म्हणायचं मित्रांनो, की ज्या समीकरणामध्ये वेगवेगळे दोन चल राहणारे, ज्या समीकरणामध्ये वेगवेगळे दोन चल राहणारे, अशा समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असे म्हणतात. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्याचा घातांक 1 असणार आहे, लक्षात ठेवा. समजा 4x आहे अधिक 5y बरोबर 6. मग आता या ठिकाणी पहा बरं, हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का बरं? सांगा बरं. यस आहे का? इथं एक्स आणि वाय हे वेगवेगळे दोन चल आहे. काय? एक्स आणि वाय हे वेगवेगळे दोन चल आहे आणि त्याची कोटी म्हणजे त्याच्या घातांकामध्ये काय फक्त 1 पाहिजे. काय पाहिजे? 1. तरच ते दोन चलातील रेषीय समीकरण राहणार आहे.
मग आहे का नाही आहे? आहे ना, ठीक. म्हणजे ह्या ठिकाणी पहा, वेगवेगळे दोन चल आहे आणि चलाचा सर्वात मोठा घातांक एकच पाहिजे, तिथे घातांकाला फक्त एक पाहिजे. क्लिअर? हे झालं दोन चलातील रेषीय समीकरण. समजले डेफिनेशन? ज्या समीकरणामध्ये वेगवेगळे दोन चल असणारे, वेगवेगळे दोन चल, अशा समीकरणाला दोन चलातील रेषीय समीकरण असे म्हणतात. क्लिअर झालं का? ओके. वेगवेगळे दोन लोक राहणार त्याच्यामध्ये, सारखे नाही बरं, वेगवेगळ्या नावाची. आता मला सांगा, 4x वर्ग अधिक 3y बरोबर 7, हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का बरं? नाहीये, बरोबर आहे. कोण नाहीये? इथं वेगवेगळे दोन चल आहे, परंतु याच्या घातांकामध्ये काय पाहिजे? त्याचा जास्तीत जास्त घातांक एक पाहिजे, तरच ते दोन चलातील रेषीय समीकरण राहतं. मग हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? नाहीये. म्हणून काय बेटा, हे दोन चलातील रेषीय समीकरण राहणार नाही. का नाही राहणार? याचा घातांक फक्त काय पाहिजे होता? एक पाहिजे होता. काय पाहिजे होता? एक. मग हे आहे का? आहे. मग मला पुन्हा सांगायचं आहे, यम अधिक एन बरोबर 6 आहे का? यस आहे. का? इथं वेगवेगळे दोन चल, यम आणि एन हे वेगवेगळे दोन चल आहे आणि चलाचा घातांक एक हे फक्त, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. ओके, आणखी काही एक्झाम्पल बघू आपण. 4p चा घन वजा 4q बरोबर 10, हे आहे का बरं दोन चलातील रेषीय समीकरण? नाहीये. काऊन नाहीये? इथं काय झालं माहिती का? इथं वेगवेगळे दोन चल तर आहे, परंतु चलाचा सर्वात मोठा घातांक इथं 3 आहे. इथं काय पाहिजे? फक्त एक पाहिजे. काय पाहिजे? एक. एक आहे का इथं? नाही. इथं डायरेक्टली दिलं 3, म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? नाही. मी डेफिनेशन काय सांगितली? ज्या समीकरणामध्ये वेगवेगळे दोन चल असतात, ज्या समीकरणामध्ये वेगवेगळे दोन चल असतात आणि चलाचा घातांक फक्त एक असणार आहे. काय असणार आहे? एक. तरच ते दोन चलातील रेषीय समीकरण राहतं. समजलं? ठीक आहे. मग आणखीन पहा बरं, हे राहणार नाही. ठीक आहे. समजा असं दिलं तुम्हाला x अधिक 4x बरोबर 5, हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? नाहीये. काऊन नाहीये? पिंटेश, याच्यामध्ये काय झालं माहिती का? तू लक्ष दे पिंटेश इकडं. याच्यामध्ये एकच चल आहे. इथं वेगवेगळे डिफरंट चल आहे का? वेगवेगळे चल आहे का? नाही. याच्यामध्ये एकच चल, एक्स हे एकच चल आहे, बरोबर आहे का? इथं काय सांगितलं त्याची डेफिनेशन? ज्याच्यामध्ये वेगवेगळे दोन चल असतात अशा समीकरणाला आपण काय म्हणतो? दोन चलातील रेषीय समीकरण आणि त्याचा घातांक 1 पाहिजे पण. ठीक आहे, तर आता या ठिकाणी याचा घातांक तर 1 आहे, परंतु वेगवेगळे दोन चल आहे का याच्यामध्ये? नाही, एकच चल आहे, म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? नाही. ठीक आहे, नंतर पहा आपण पुन्हा x वजा 3y बरोबर वजा 10 आहे का बरं? हो आहे. कोण आहे बाय? X वजा 3y बरोबर वजा 10. इथं x आणि y हे वेगवेगळे चल आहे आणि चलाचा घातांक लय झाला तर 1 हे फक्त, म्हणून हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. समजले डेफिनेशन? ओके, ठीक आहे. चला तर मित्रांनो आता समोरचं घेऊ आपण. आता आपण घेऊ त्याच्यामधला सराव संच 1.1. काय घ्यायचंय? सराव संच 1.1. काय पहा पहिला प्रश्न, खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. मित्रांनो कृती दिलेली आहे, काय कृती दिलेली आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी काय करणे, ते सोडून ती कृती पूर्ण करणे. त्या रिकाम्या जागामध्ये म्हणजे ते बॉक्स आहे का त्याच्यामध्ये फक्त नंबर लिहिणे व्यवस्थित. ओके, चला मग आता पाहू. आता तुम्हाला समजलेले आहे दोन चलातील रेषीय समीकरण काय याला म्हणतो आपण तर आता. ठीक आहे, आता याच्यामध्ये पहा इथं दिलेले आपल्याला 5x अधिक 3y बरोबर 9 ही समीकरण एक दिलेले ऑलरेडी. नंतर काय 2x वजा 3y बरोबर 12 हे झालं समीकरण 2. ठीक आहे, नंतर त्यांनी काय केलेलं आहे इथं समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. ओके, सराव संच 1.1 मध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. त्या ठिकाणी काय समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू, ऑलरेडी दिलेले आहे आपल्याला पेपर याला बुक मध्ये सराव संचमध्ये. मग आता बेरीज करायची म्हणलं ना, 9 आणि 12, 9 आणि 12 किती? 21. ओके, मग अधिक वजा वजा, 3y मधून 3y गेला 0, म्हणजे 5x आणि 2x, 5 आणि 2 7, x already आहे इकडं. इथं समजून घे तू काय, तर इथं काय करायचं, बेरीज कधी करायची, वजाबाकी कधी करायची हे समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्ष द्या, चल आणि सहगुणक सारखा असेल, चल आणि सहगुणक सारखा असेल आणि दोन्हीचं चिन्ह जर समजा अधिक अधिक असेल, चल आणि सहगुणक सारखा आहे आणि दोघांचं चिन्ह जर समजा अधिक अधिक असेल तर त्या ठिकाणी त्याची क्रिया करायची वजाबाकीची. कायची क्रिया करायची? वजाबाकीची. आता या ठिकाणी पहा दोन्हीचं साइन काय पाहिजे? अधिक अधिक पाहिजे, चिन्ह अधिक अधिक पाहिजे तर वजाबाकी करायची. नंतरच पहा जर समजा कधी आता अधिक वजा असेल आणि चल आणि सहगुणक सारखा आहे, अधिक वजा आहे वा अधिक आणि वजा आहे, तर अशा ठिकाणी तुम्ही बेरीज करा. काय करा? बेरीज. अधिक वजा वजा. हे पहा बरं, इथं 3y इथं 3y, परंतु इथं अधिक आहे इथं वजा आहे, मग त्यांनी क्रिया कायची करेल आहे? बेरजेची, बरोबर का? मग म्हणूनच मी काय म्हणलं, अधिक वजा असेल ना त्या समीकरणाची बेरीज करा. क्लिअर? नंतर पुन्हा पाहू आपण. हे पहा, चल आणि सहगुणक सारखा आहे आणि दोन्हीचं चिन्ह काय आहे? वजा आहे. काय वजा आहे, तर त्या ठिकाणी क्रिया काय करा माहिती का? इथं वजाबाकीचीच क्रिया करा. ओके का? वजा वजा अधिक अधिक वजा वजा. क्लिअर? ठीक आहे. काही अडचण असेल तर सांगा. जर समजा वजा अधिक असेल, वजा अधिक आणि चल आणि सहगुणक सारखा असेल तर तिथं बी या ठिकाणी अधिकची क्रिया करणार तुम्ही. या चार गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवणे. ओके ना? ठीक आहे. चला आता पहिला प्रश्न सोडवतोय आपण. काय पहिला प्रश्न? समीकरण 1 व समीकरण 2 यांची बेरीज करू. आता पाय 9 12 झाले 21 आणि अधिक वजा काय झाला? वजा झाला. 3y मधून 3y गेला 0, 5 आणि 2 7, हे x. Clear का? ठीक आहे. मग आता या ठिकाणी पहा, हे 21 आहे, पहा हे 21 इथं घेऊन घेऊ आपण आणि हे 7 कसा इथं गुणाकारात, इकडे आल्यावर भागाकारात. ओके, इथं पहा हे 21 हजेरी 7 तसा घेतला आणि हा 7 नाही का गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात. मग आता पुन्हा या ठिकाणी एक स्टेप होती पहा याच्यामध्ये, इथं असं होतं x होतं आणि इथं बॉक्स दिलेला होता, तर त्या ठिकाणी पहा काय होणार आहे, काय होणार आहे? 7 1 7 7 3 21, या बॉक्समध्ये काय येणार आहे? 3 येणार आहे. काय येणार आहे मित्रांनो? 3. ओके, चला आता समोर जातो. हे कसं आलं कळालं का? 3. ठीक आहे. समोर काय आहे? x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवू. x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवू. आपल्याला कृती दिलेली आहे, कृती आपल्याला पूर्ण करायची आहे, लक्षात ठेवा फक्त. मग आता पहा इथं काय x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवणे. काय करायचं मित्रांनो? x च्या ठिकाणी x पाहायचं आणि त्याच्या ठिकाणी डायरेक्ट 3 ठेवून द्यायचा समीकरण 1 मध्ये, बरं फक्त 1 मध्ये. समीकरण 1 पाय बरं काय तर हे पाय समीकरण 1 हे 5x अधिक 3y बरोबर 9. मग याच्यामध्ये पाहायचं काय पाहायचं, हे पहा मी काय म्हटलं की बा x बरोबर 3 समीकरण 1 मध्ये ठेवायचं बा इथं. तर मग इथं पहा हे 5 तसा, मग x ची किंमत काय 3. या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, कशा साइन? गुणाकाराचं साइन असतं. ओके का? चिन्ह गुणाकाराचं असतं. क्लिअर झालं बेटा? या दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. मग इथं काय येणार आहे? अधिक 3y बरोबर 9. ओके, म्हणजे ह्या बॉक्समध्ये काय येणार आहे? समीकरण 1 हे पाय, समीकरण 1 हे 5 तसा गुणीला x, x ची किंमत काय आहे? 3 आहे. ओके, अधिक 3y बरोबर 9. क्लिअर झालं? मग आता इथे काय होणार आहे पाय, ही स्टेप आता याच्यानंतर जी स्टेप दिलेली नाही मी हे रफ मध्ये करून दाखवतो तुम्हाला. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 अधिक 3y बरोबर 9. ओके, मग आता या ठिकाणी पाहे ही स्टेप दिलेली नाही तर या ठिकाणी हे रफ मध्ये काम करून घ्यायचं तुम्ही. हे 15 इकडे कसे अधिक मध्ये, इकडे गेल्यावर वजा मध्ये. ओके ना, म्हणजे इथे येणार आहे 3y बरोबर 9 वजा 15. मग मला सांगा बरं आता या ठिकाणी काय दिलेलं डायरेक्ट 3y बरोबर 9 वजा, मग काय 9 वजा काय येणार? 15 येणार आहे, म्हणजे इथे येणार आहे 15. क्लिअर का? ठीक आहे. मग आता या ठिकाणी पहा 3y बरोबर 9 मधून 15 जातो का बरं? 9 मधून 15 जातो का? नाही जात. मग काय करू आपण? 15 मधून 9 काढू, किती राहणार आहे? 6 राहणार आहे. पिंट्या तू थांब थोडस. ठीक आहे, 9 मधून 15 गेले 6, परंतु काय या ठिकाणी 9 मधून 15 जात नाही ना, तर 15 मधून 9 काढलेले आपण, किती राहिले? 6 राहिले. आणि मोठ्या संख्येत चिन्ह काय? वजा आहे, म्हणजे इथं काय येणार आहे? वजा. कळालं पिंट्या? ठीक आहे. मग आता पाय एक काम करू आपण, आता हे वजा 6 तर तशी घेऊन घेऊ खाली. क्लिअर झालं का? मग हा 3 नाही का, हा गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात झाला. मग 3 1 3, 3 2 6, परंतु ते कसे वजा 2. इथं स्टेप समजली का? 9 मधून 15 जात नाही, 15 मधून 9 काढले वजा 6, मोठ्या संख्येत साईन वजा आहे. क्लिअर? मग आता हे 3 नाही का गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात, 3 1 3, 3 2 6. तुम्ही म्हणशाल सर मग इथं वजा कसं काय आलं? भैया भागाकार आहे आणि एका संख्येत चिन्ह अधिक आहे, एकाचं वजा आहे, तर उत्तराचं चिन्ह ते वजा येतं. आता क्लिअर का? ठीक आहे. मग ह्या ठिकाणी आलं वजा 2. चला मित्रांनो नंतरचं पाहू आपण. मग x ची किंमत पहा बरं काय तर x ची किंमत 3 आहे आणि y ची किंमत काय? वजा 2. ही समीकरणाची उकल आहे. क्लिअर झालं मित्रांनो? ठीक आहे. तर याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.